देव वसे चित्ती, देव वसे चित्ती, त्यांची घडावी संगती, ऐसे आवडते मना, देवा पुरवावी वासना. विको बेस काय तर कमी करावं. हरिजना सवे भेटी, नो अंग संग तुटी, ऐसे आवडते मना, देवा पुरवावी वासना. तुका म्हणे जिने भले संत संगष्टने, ऐसे आवडते मना, देवा पुरवावी वासना. विठ्ठल विठ्ठल.
देव वसे चित्ती, त्यांची घडावी संगती, ऐसे आवडते मना, देवा पुरवावी वासना. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. तया माझे दंडवत कपी कुळी हनुमंत. देव वसे चित्ती, त्यांची घडावी संगती, ऐसे आवडते मना, देवा पुरवावी वासना. मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या,
वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या,
वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
मस्तक ही पायावरी वारकरी संतांच्या. देव वसे चित्ती त्यांची घडावी संगती, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. आज मौजे मंगनाळी, मौजे मंगनाळी या नगरीचे भूमिपुत्र परमपूज्य वंदनीय ब्रह्मस्वरूपी लीन असलेले हरिभक्तपरायण गोविंद महाराज यांच्या चरणस्पर्शाने, यांच्या जन्माने पवित्र आणि पावन असलेली ही भूमी, ज्या नगरीमध्ये साधू पुरुषाचा जन्म होतो ती नगरी पुनीत असते. ज्या कुळामध्ये साधू पुरुष जन्म घेतो त्या कुळाला पावन करतो. पवित्र ते कुळ, पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. हरिदासाचा जन्म ज्या कुलामध्ये होतो, ज्या देशामध्ये होतो, तो देश पवित्र आणि पावन मानला जातो, नाही का? गोविंद महाराज यांची ही मातृभूमी आहे, त्यांची ही जन्मभूमी आहे. याच नगरीमध्ये जन्म घेऊन ज्यांनी हरिभक्ती केली, अखंड वास पंढरीमध्ये केला, मला वाटते त्यांचं देह अवसान
येतं येतं
आपल्या नगरीमध्ये झालं. ज्या नगरीमध्ये जन्म घेतला त्याच नगरीला आपला पंचभौतिक देह समर्पण केलं. जिथं उगवले तिथंच आस्त पावले. म्हणून गोविंद महाराज यांचं हे समाधी स्थळ आहे.
संत गोविंद महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने दरवर्षी आपल्या नगरीमध्ये अखंड हरिनाम सप्ताह संपन्न होतो. साधू पुरुषाच्या समाधी सोहळ्यामध्ये आपणाला सेवेचा भाग प्राप्त होणं हे आपलंही परमभाग्य आहे. पुण्यतिथ्या तर रगड होतात, घरोघर पुण्यतिथी आहेत. त्यांच्या गळ्यात माळ असो या नसो, पुण्यतिथी कोणाची होत नसते, असा नियमच आहे. देवाची जयंती, साधू पुरुषाची पुण्यतिथी आणि बाकी सगळ्या जीवाची श्राद्ध होते, नाही का? बाकी सगळ्या जीवाची श्राद्ध होते. श्राद्धाला आपण पुण्यतिथी नाव ठेवलं तर कोणाचं बंधन नाही, पण पुण्यतिथी सिद्ध होत नाही. विठ्ठल विठ्ठल.